माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर. मी आयुष्य गाणे म्हणत आहे. पापाचे फळ भोगाया का रडतो ढळढळा, पापाचे फळ भोगाया का रडतो ढळढळा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा. सारं आयुष्य गेले वाया, लाग पांडुरंगाच्या पाया. सारे आयुष्य गेले वाया, लाग पांडुरंगाच्या पाया. भक्त नाही तुला अन्न नाही तुला खाया, घर सुद्धा नाही राहाया. अन्न नाही तुला खाया, घर सुद्धा नाही राहाया. आई बापाच्या माये वाचुनी लोळती गडबडा, आईच्या बापाच्या माये वाचुनी लोळती गडबडा. पापाचे फळ भोगाया का रडतो ढळढळा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा. नाही सांगता येईन घटका, नाही सांगता येईन घटका, कधी पडेल यमाचा फटका, कधी पडेल यमाचा फटका. नाही संसार केला नेटका, नाही संसार केला नेटका, कधी होईल जीवाची सुटका, कधी होईल जीवाची सुटका. पोटाच्या गोळ्याचा नाही कळला टळटळा, पोटाच्या गोळ्याचा नाही कळला टळटळा. जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा, जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा. पापाचे फळ भोगया का रडतो डळडळा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा. हा बुडबुडा फुटून जाईल, हा बुडबुडा फुटून जाईल, या देहाची माती होईल, या देहाची माती होईल. तो देवाला शरण जाईल, तो नित्य सागरात न्हाईल. जो शरण देवाला जाईल, तो सागरात नित्य न्हाईल. आनंदाने भरतो का रे पुण्याचा घडा, आनंदाने भरतो का रे पुण्याचा घडा. हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा. पापाचे फळ भोगया का रडतो ढळढळा, पापाचे फळ भोगया का रडतो ढळढळा. हा जन्म रे वेड्यात पाण्याचा बुडबुडा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा, हा जन्म रे वेड्या पाण्याचा बुडबुडा.